नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे लेंग्यावरच्या ब्लाऊजचे कटिंग कसे केलेले आहे, ते स्टिचिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. पंचवीस छातीचा ब्लाऊज आहे लेंग्यावरचा. तर इथे मी खालच्या साईडचा कापड आहे तो सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे आणि वरच्या साईडला अस्तर ठेवून घ्यायचे. पहिल्यांदा खालच्या साईडला कमरेच्या साईडला शिलाई करून घ्यायची. साडीमधला पदराच्या साईडचा साईड होती त्याच्यामध्ये मी इथे ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. इथे मी गळ्यावरती देखील शिलाई करून घेते. खालच्या साईडचा कापड आहे त्याला डायमंड आहेत, तर शिलाई हळूवार करून घ्यायची डायमंड काढत. त्याच्यानंतर गळ्यावरती शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे, म्हणजे गळा व्यवस्थित परतवतो. त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घ्यायचा कापड. इथे मी गळ्यावरती शिलाई करून घेते वरच्या साईडून. त्याच्यानंतर मी खालच्या साईडला गळ्यावरती शिलाई देऊन झाल्यानंतर कमरेच्या साईडून शिलाई करून घेते. डायमंड आहे त्याच्यामुळे शिलाई हळूवार करून घ्यायची. इथे मी दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घेतलेली आहे तुम्ही मला दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर सरळ बाजूने परतवून घ्यायचा. इथे मी गळ्यावरती देखील शिलाई करून घेते. हा भाग आहे तो पुढच्या साईडचा भाग आहे आणि पहिल्यांदा आपण बघितला तो पाठीमागच्या साईडचा भाग होता. मटक्या साईड मटका गळा दिलेला आहे पाठीमागच्या साईडला.
त्याच्यानंतर खालच्या साईडला कमरेच्या साईडला शिलाई करून घ्यायची. इथे मी साईडहून शिलाई करून घेते. शिलाई करून झाल्यानंतर साईडहून एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे पुढच्या आणि पाठीमागच्या साईडचे भाग आहे ते तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी टक्स मारून घेते. इथे मी तीन इंचाची टक्स घेतलेली आहे. टक्सवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला इथे दोन्ही भागावरती टक्स मारून घ्यायची आहे. इथे मी दुसऱ्या साईडचा भाग होता तिथे त्याच्यावरती देखील टक्स मारून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी शोल्डर जोडून घेते. इथे आपल्याला स्लीव जोडायचे आहेत शोल्डर जोडून झाल्यानंतर. पहिल्यांदा इथे मी पाठीमागच्या साईडला हुक येणार आहेत, तर इथे मी पाठीमागचा साईड कटिंग करून घेते. इथे आपल्याला आय हुकची पट्टी लावून घ्यायची आहे. इथे मी आयच्या पट्टीसाठी हुकच्या पट्टीसाठी दीड इंचाचे अस्तर कटिंग करून घेतले आणि आयच्या पट्टीसाठी आपल्याला इथे अडीच इंचाचा कापड कटिंग करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा उलट्या साईडहून शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर सरळ बाजूला परतवून घेऊन शिलाई करून घ्यायची आहे.
इथे मी पबवाले स्लीव्स तयार करून घेतलेले होते. इथे परत एकदा चेक करून घ्यायचे, उलट्या साईडून फोल्ड करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जर कापड असेल तर कटिंग करून घ्यायचा. पुढच्या साईडचा भाग आहे तो ब्लाऊजच्या समोरच्या साईडला आला पाहिजे, तर अशा पद्धतीने ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. इथे स्लीवचा मध्य काढून घ्यायचा आणि जिथे शोल्डर आपण जॉईन करतो तिथून शिलाई करायला चालू करायचे. इथे ब्लाऊजला स्टोन आहेत तर शिलाई करतेवेळी जिथे शिलाईच्या मध्ये येत असेल तर काढून घ्यायचे, नाहीतर सुल सुई जाऊ शकते. इथे तुम्ही बघू शकता छान आलेले आहे स्लीव्स. अशा प्रकारे आपल्याला इथे दु दुसऱ्या साईडला देखील इथे मी स्लीव्स जोडून घेतलेले आहेत आणि डबल शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी फिटिंग करून घेते. तर पहिल्यांदा सरळ बाजूनी शिलाई करून घ्यायची अर्धा इंचाची, त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडला देखील फिटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही साईड तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगचे माप टाकायचं आहे. तर इथे मी कमरेच्या साईडला कमर आहे बावीस इंच, तर इथे मी अकरा इंचावर माप टाकून घेतले आणि छाती आहे पंचवीस इंच, त्याच्या मापाने इथे आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. छाती इथे तीस इंच आहे, तर इथे मी पंधरा इंचावर माप टाकून घेतले आणि दंडघेरच्या मापाने इथे मी माप टाकून घेतलेले आहे.
कमर आहे सव्वीस इंच, तर इथे मी तेरा इंचावर माप टाकून घेतले. आतल्या साईडून डबल शिलाई देऊन घ्यायची, दोन ते तीन शिलाई टाकून घ्यायच्या. इथे ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान झालेला आहे पाठीमागचा गळा देखील आणि ब्लाऊज. इथे मी पाठीमागच्या गळ्याला नॉट्स लावून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील.